लंडनला एक मराठीतलं नाटक आहे. मी त्याच्यातले काही प्रसंग इथं सादर करणार आहे. हसायला आलं तर हसा, नाही आलं तरी पण हसा.
नाही नाही.
नाही, माईकची गरज नाहीये. तर वऱ्हाड लंडनला चाललंय, लग्नाला जायचं म्हणून बायकांची तयारी चालू आहे. तर बायकांचे काही नखरे असतात वगैरे, ते मी दाखवणार आहे सुरुवातीला. प्रसंग एक आहे. लागो बाई, लग्नाला जायचंय, माझ्या हातात नुसतं गडू झालंय, भांड पडतंय, हे पडतंय, ते पडतंय. काय सांगू बाई तुम्हाला, मला पण नुसतं कालपासून चमचम चमचम चमचम, मला पण नुसतं, मला पण धक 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 धक. ए माधुरी दीक्षित गप्पा की वंस वंस गेली बघ, गेली कशी गेली बघ की, गेली लगेच निघून. आई हात लावत नाही कामाला, नुसतं मलाच करावं लागतं, मीच येते इथं. काय सांगू आता तुम्हाला, काही फक्त चांगलं काम झालं की कशी म्हणते ती, माझ्यामुळं झालं. त्या दिवशी पाऊस पडला, ती म्हणते माझ्यामुळं पडला. त्यांना मूल झालं, माझ्यामुळं झालं. सगळं हिच्यामुळंच होतं का? आणि आमचं काय आहे का नाही? काय सांगायचं. आता पुढचा प्रसंग आहे नवरा आणि बायको यांच्यातलं संभाषण. ए झालं का? चल की जायचं आपल्याला, तयारी कर. थांबा की, काय नुसतं ओरडताय तुम्ही? उशीर झालाय ना. मेन घुमे काय म्हणलं? मेन घुमे माझ्या माहेरचे लोक आले की मला मेन घुमे म्हणतात. तुमच्या बहिणीला सांगा की काम करायला, मीच करायची का सगळी?
तिकडचा व्हिडिओ घे. मध्ये मध्ये तिकडेच हा, मध्ये मध्ये फोकस दे तिकडे.
काय सांगायचं, अवघड आहे.
व्हिडिओग्राफर उधर भी फोकस करो ऐसा थोडा.
ठीक आहे, काम कर सगळं झालं का? तयारी करते, थांबा जरा, बॅगा भरू द्या की मला. किती वेळ लावते भर. घेतलं का सामान? माझ्या चड्ड्या घेतल्या का? घेतल्या हो. काशीनाथच्या घेतल्या हो. बबन्याच्या घेतल्या हो. दत्त्याच्या घेतल्या हो. तुझ्या जिभेला काही हाड आहे का नाही तुमच्या? आतमध्ये बघा, नवरा म्हणताय कमरपट्टा घेतला का, नथ घेतली का, मंगळसूत्र घेतलं का? माझा नवरा चड्ड्या घेतल्या. नुसत्या चड्ड्या चड्ड्या. एक काम कर, हे बॅगांमध्ये सगळ्या चड्ड्याच घेतले. तिकडे जाऊन ये ना वराडीत चड्ड्याच घाला, म्हणायचं आमच्याकडे चड्ड्याच घालतात. आले मोठे चड्ड्या घेतल्या, चड्ड्या घेतल्या. पप्पा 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 पप्पा, मला ना कोट घ्यायचा एक मस्त मस्त. हो का बाळा, कोणता कोट घ्यायचा आहे मस्त घेऊ सांग. मी एक बघितलाय. कोणता कोट आहे? पेटीकोट येतो, पेटीकोट. बापावर गेले नुसतं पेटीकोट पाहिजे बापाला, चड्ड्या पोराला पेटीकोट. माझं अवघड होणार आहे या घरात. तर मंडळी, आता विमानात बसलेत सगळे लंडनला जाण्यासाठी. त्याच्यात काही विनोद होणार आहेत त्यांचे, ते मी तुम्हाला दाखवतो. Okay, start your seat belt. We are going to move forward. Okay, enjoy. Don't be afraid. I'm here. If you are any doubt, you ask me. Okay.
कान वाजले ग बाई, माझे कान वाजले. ती बाई काय म्हणली ग आता? मला काय माहिती काय म्हणली ती. काहीतरी इंग्रजीत बोलली ना ती. अगं मला नाही माहिती ना काय म्हणली ती. माहित नाही का तुला? पण काहीतरी म्हणली ना ती. ओ भाऊजी, ती बाई काय म्हणली? हा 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 ती बाई म्हणली की ती काहीतरी म्हणली की ती भाऊजी बोलले की त्यांना कोणतरी काहीतरी म्हणलं म्हणून ते बोलले की मी तुला काहीतरी म्हण म्हणून मी तुला म्हणलं. मला इथं जमानाच नाही बाई, काही बी सांगता. आता मग मी बोलला का तिला बाई? जाऊ दे, सोड. त्याच विमानात दोन माणसं बसलेले आहेत. तेवढ्यात एअर हॉस्टेस येते. Chocolate, want chocolate, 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 yeah, chocolate, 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 sir, chocolate, you want chocolate, sir, please. Datya Datya बोलो. Excuse me, excuse me, you come, come, come here. Okay sir, what you want? Any chocolate you want? Yeah, I want chocolate. Okay sir, which chocolate I want? Kiss me. ए गाईबाने, किस मी म्हणजे इंग्रजीत बोलतोय. आला मोठा. Kiss me chocolate. Okay sir, okay, wait wait sir, this is your kiss me. हा आता नाही नाही, आता नाही, नंतर नंतर. अरे किसमी घे ना तिच्याकडनं. कसं आहे, काय अक्कलच नाही, कुठं घेऊन जायचं. तर मंडळी, विमान आता लंडनला पोहोचलं आहे. त्यांचं लग्न वगैरे लागलंय, तर पंक्तीचा काही प्रसंग दाखवतो मी तुम्हाला. चला. ए अरे, इथं पंगत नाही का? काय आहे? ए बसून घ्या पंक्तीला, गेलं उडत. बसा बसा. सत्या, yellow bottle. Sorry sir, green bottle sir. चपटी चपटी खंबा. No sir, not no. केवढे को, केवढे को? It's free, it's free. अरे what की या की. चला बाई, हे काय खाताय? काय आहे? What's this? Pizza? जा जा, काय पिझ्झा? भाकर, आमच्याकडे तर भाकर खाता का? हे खाताय पास्ता. अरे पास्ता काही पण खाता. ए मोदक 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 sir, this modak no, this momos, momos, momos. इंग्रजांनी घेतलं का सगळं आमचं? सगळं घेऊन जायचं इंग्रज कुठले. Sir, this is momos. गेले उडत तुम्ही, चला निघा. तेवढ्यात म्हातारीला जुने दिवस आठवतात.
माझ्या नातवाचं लग्न ठरलं. एवढं एवढंच होता, गावभर नागडा फिरायचा, लोकांच्या अंगावर मुतायचा, मागच्या टाकीमध्ये हागायचा. माझा नातू ग किती मोठा झाला. आजी आपली इज्जत टाकते का रे? माझ्या गुणाचा नातू, शेवटचा दिवस आहे का माझा? आता झाले मी सुखी. आजी, जाऊ नको, जाऊ नको, नाटक संपलंय, संपलंय.